काही 75ला रिटायर होतात, 80 झालं तरी माणूस रिटायर होईना, 84 झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. त्याच्यामध्ये आपला वैयक्तिक कुठला स्वार्थ नव्हता, परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी पण त्या काळामध्ये सांगितलं की जे पद असतं त्या पदाचा वापर हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही जी शिकवण आहे त्या शिकवणीने आपण पुढे चाललोय. वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. माणूस 60ला, आमच्या राज्य सरकारमध्ये तर 58लाच रिटायर होतात. ते म्हणतात अरे आम्हाला 60पर्यंत तरी ठेवा. काही जण 65ला रिटायर होतात, काही जण 70ला रिटायर होतात, काही 75ला रिटायर होतात. 80 झालं तरी माणूस रिटायर होईना, 84 झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. 5-5, 6-6 वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. आया बहिणींच्या करता चांगले योजना आम्ही राबवलेल्या आहेत. आदित्य तटकरेंनी आता चौथं महिला धोरण माझ्या महिलांच्या करता आणलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलांना अधिक मान सन्मान प्रतिष्ठा कशी मिळेल, जन्माला आलेल्या मुलाला त्या मुलाचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर बापाचं नाव, नंतर आडनाव, असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ह्याच्या आधी मुलाचं मुलीचं नाव किंवा बापाचं आणि आडनाव जन्माला घातलं आईनं आणि नाव बापाचं, त्याच्यामुळं कुठंतरी ती खंत आम्हाला होती. जेवढं बापाला महत्व आहे त्याच्यापेक्षा काकणभर जास्त महत्व आईला आहे. ही परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. अशा प्रकारचे निर्णय हे आपलं महायुतीचं सरकार घेत आहे. ठीक आहे, आमची विचारधारा वेगळी असेल. मागं देखील शिवसेनेबरोबर मी ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये काम करत होतो त्यावेळेस पण तुम्ही पाहिलंय, सकाळी 8 वाजता मंत्रालयामध्ये जाऊन बसायचो. काही जण म्हणायचे, अहो दादा करोना झाला की मराला आणि जालवर. म्हणलं मेलो तर मेलो, परंतु लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. जर शासनच मंत्रालयच उघडलं गेलं नाही, मंत्रालयच ठप्प झालं तर चांद्यापासून बांद्यापर्यंत काय अवस्था होईल? यंत्रणा हलेल का? शेवटी यंत्रणा हलवण्याची ताकद देखील असावी लागते.